दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिन संपूर्ण जगभर भारतीय संस्कृतीचा गौरव म्हणून साजरा केला जातोय. मालेगाव शहरातही आज या विशेष दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या योग सत्रात शेकडो नागरिक, विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त असा सहभाग पाहायला मिळाला.
ओम शांती.
दोन हजार पंधरा पासून संयुक्त राष्ट्रसंघाच्या मान्यतेने योग दिन जगभर साजरा होतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा मध्ये संयुक्त राष्ट्रसंघात योग दिनाची संकल्पना मांडली आणि एकशे सत्याहत्तर देशांचा पाठिंबा याला लाभला. हा भारतीय संस्कृतीचा जागतिक स्वीकार आहे. योग ही केवळ शरीराची हालचाल नाही, तर ती एक संपूर्ण जीवनशैली आहे. शारीरिक तंदुरुस्ती, मानसिक शांती आणि आध्यात्मिक स्थिरता या सगळ्यांचा समतोल योगातून साधता येतो.
मला वाटतं की आपल्या देशाच्या भारतीय काही संस्कृती आहे, त्यापैकीच योगा आणि या योगाला जगाच्या पाठीवरचं एक प्रतिष्ठा प्रतिष्ठा आपल्या भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून याला स्थान मिळालेलं आहे. आज संपूर्ण जगामध्ये योगा दिवस साजरा केला जातो आहे. या निमित्ताने आदरणीय दीदींच्या नेतृत्वाखाली आजचा आपला हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. मी आपल्या सर्वांना या शुभ दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तुमच्या धाकाने आम्हाला लवकर उठावं लागलं आज, नाहीतर आमची सायंकाळ रात्री बारा वाजता होते आणि रात्री दोन तीन वाजता आमची रात्र सुरू होते. मला वाटतं की या धकाधकीच्या जीवनामध्ये स्वतःसाठी, स्वतःच्या शरीरासाठी योगा अतिशय महत्त्वाचा आहे. मी दादा भुसेला पण सांगू इच्छितो की भाषण करण्यापेक्षा कृती कर.
शालेय शिक्षण विभागामार्फत विद्यार्थ्यांमध्ये योगप्रती जागरूकता वाढावी यासाठी शाळांमध्ये नियमित योग सत्रे घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
दुलारे प्रभु से सभी को मिलाते रहो।
प्रभु से सभी को मिला, उड़ते रहो और उड़ाते रहो। सबको ये अनुभव कराते रहो।
आजचा योग दिन मालेगावमध्ये साजरा करताना नागरिकांनी योगप्रती असलेली निष्ठा आणि आस्था जपली. योग हा धर्म, जात, भाषा, देश यांच्या पलीकडे जात मानवतेचा सेतू बांधतो, निसर्गाशी नातं जोडतो आणि पर्यावरण रक्षणाची प्रेरणा देतो. दक्ष news bureau, Malegaon.